नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हिवाळा आहे तर पौष्टिक काहीतरी खाल्लंच पाहिजे, म्हणजे ती ऊर्जा किंवा ती एनर्जी आपल्याला वर्षभर पुरते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे न्यूट्री-बॉल्स किंवा पारंपरिक नाव म्हणाल तर डिंकाचे लाडू. चला तर मग सुरुवात करूया डिंकाचे लाडू. आता आपण न्यूट्री-बॉल्स किंवा डिंकाचे लाडू म्हणूया, ते करायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता गॅस सुरू केलाय. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये आपण घालणार आहोत शंभर ग्रॅम काजू. मीडियम फ्लेमवर सतत हलवत आपण काजू भाजून घेणार आहोत, म्हणजे सगळीकडे सारखे ते भाजले जातात. फार असे लालसर होईपर्यंत भाजायचे नाहीये, त्यातलं जस्ट मॉइश्चर निघेल इतपतच ते भाजायचे, म्हणजे फार तर दोन मिनिट भाजणार आहोत. हे पहा, हे दोन मिनिटं भाजून झालेले. आता मी हे एका वाटीत काढून घेते. यानंतर आपण शंभर ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. बदाम पण सतत हलवत असं भाजून घ्यायचे. कुठलीही कुठलाही जिन्नस भाजायचा झाला तर तो सतत हलवत भाजायचा, म्हणजे सगळीकडनं सारखं भाजला जातो. नाहीतर काय होतं, आपण मंद गॅसवर घा भाजलं तर काही बदाम कच्चे राहतात, काही जास्ती भाजले जातात, मग ते कडवट लागतात किंवा त्याचा रंग पण बदलतो. म्हणून सतत हलवत पदार्थ भाजायचे. हे पाहता हे भाजून झालेले, हे मी एका वाटीत काढून घेणार आहे. आता पन्नास ग्रॅम अक्रोड, ते पण किंचित गरम करून घ्यायचे, म्हणजे त्याची पावडर छान होईल. हे आता भाजून झालेले, हे मी काढून घेते एका वाटीमध्ये. आता मी साधारण खोबरं घेतलेलं आहे एक वाटी, मिक्सरमधनं काढले आणि आता ते भाजून घेते. आणि खोबरं भाजत असतानाच त्यामध्ये मी दोन चमचे खसखस घालणार आहे. खसखस नुसती भाजली तर ती काळी होती, पटकन करपती, म्हणून ती खोबऱ्यात घालून आपण भाजणार आहोत दोन चमचे खसखस.
खोबरं पण मीडियम गॅसवर भाजायचं आहे, फार मोठ्या गॅसवर भाजायचं नाही, कारण खोबरं सुद्धा पटकन करपतं. हे पहा, खोबरं भाजून झालंय. मी थोडासा गॅस बंद केलाय, जरा कढई जास्ती तापली म्हणून. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. आता मी पुन्हा गॅस चालू केलाय, त्यामध्ये मी घालणार आहे दोन चमचे तूप. हे घरी केलेलं गाईचं तूप मी वापरते, तुम्ही विकतचं कुठलंही वापरलं, कुठल्याही ब्रँडचं तरी चालेल. तूप फक्त वितळलं की मग लगेच त्यात मी पन्नास ग्रॅम डिंक घालणार आहे. तूप फार गरम करायचे नाही, नाहीतर त्याचा तो खूप गरम झाल्याचा किंवा करपल्याचा वास आपल्या पदार्थाला लागतो. मी डिंकाची पावडर करून घेतली म्हणजे मग तो पटकन व्यवस्थित फुलतो. बाजारात मिळताना जरा मोठे खडे मिळतात, पण मग ते तळायला पण जास्त त्रासदायक होतं, म्हणून मी पावडर करून घेतली. गरम तुपामध्ये घातली की ती लगेच छान फुलते. हे पहा, हे पहा कसं छान फुलली आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी घालते पन्नास ग्रॅम खारीक पावडर. आधी डिंक तळून घेतला आणि मग त्याच कढईत मी खारीक पावडर भाजून घेते, म्हणजे डिंक भा तळण्यासाठी जो काही जे काही आपण तूप घातलं होतं ते सगळं आपलं कढईला लागलेलं तूप निघून येतं, वाया जात नाही. खारीक पण खारीक पावडर पण पटकन भाजली जाते. अगदी डिंक तळल्यानंतर गॅस बंद करून त्या कढईचं जेवढा गरमपणा आहे तेवढ्यावर जरी तुम्ही ती पावडर भाजलीत तरी छान भाजली जाते, कारण ती काही फार भाजायची नसती, त्यातलं फक्त मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला ती भाजायची.
हे पहा, आता ही डिंक पावडर हे भाजून झाली आहे खारीक पावडर. आता ही पण मी एका बाउलमध्ये काढून ठेवणार आहे आणि मध्ये आपण पंधरा मिनिटं थांबणार आहोत, कारण हे जी सगळी ड्रायफ्रूट आपण भाजून घेतली आहे ती थोडीशी गार झाली की मग आपल्याला मिक्सरमधनं काढायची. मी आता गॅस बंद केलाय. ही खारीक पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, ही भाजलेली ड्रायफ्रूट, खारीक पावडर आणि तळलेला डिंक असं सगळं मी मिक्सरमधनं काढून घेतलंय. त्याची अशी पावडर केली आणि आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि ही पावडर किती आता झाली ती मी एका बाउलनी मोजणार आणि त्याच्या निम्मा गूळ घालणार. तुम्हाला आवडत असेल तुम्ही थोडासा जास्ती घातला तरी चालेल, पण खारीक पावडर ह्यात असती त्याचा गोडवा असतोच, म्हणून मी फक्त निम्मा गूळ घालणार आहे. आता मी ह्यानी मोजून घेते. साधारणपणे तीन बाउल असं हे सगळं मिक्सचर हे झालेलं आहे. असं हे तीन बाउल मिक्सचर झालंय. आता ह्यामध्ये मी दीड बाउल फक्त गूळ घालणार आहे. गूळ मी पावडरवाला गूळ आणते तर तोच घालणार आहे. तुमच्याकडं ढेप असेल तर ती चिरून किंवा किसून तुम्ही घालू शकता. अर्धा गूळ अर्धी साखर असं घालायचं तरी घालू शकता, पण आपल्याला हे पौष्टिक करायचं असल्यामुळे मी साखर अवॉइड करते आणि गूळच घातलेला आहे. हा दीड बाउल गूळ घातलाय आणि इथे मी वेलची जायफळ पूड करून ठेवलेली आहे, ती एक टेबलस्पून घालणार आहे. ती पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घातलीत तरी चालेल. आता हे मी पूर्ण मिक्स करणार आहे. एकदा सगळं गूळ त्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा बाऊल एवढं पातळ केलेलं तूप घालणार आहे, म्हणजे मग लाडू वळायला सोपं जाईल, त्याला बाइंडिंग येईल चांगलं. मी माझ्या चॅनलवर जे पदार्थ तुम्हाला दाखवते ते जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक नक्की करा बरं का. आणि आपल्या मैत्रिणींना जर दाखवाय असेच पदार्थ छान छान करता यावेत असं वाटत असेल आपल्या मैत्रिणी, नातेवाईक, तर शेअर पण करा. हे आता हा गूळ आणि हे सगळं तूप वगैरे हे असं मी मिक्स करून साधारणपणे चार ते पाच तास तरी मी असं ठेवणार आहे, म्हणजे हे सगळं तूप त्यामध्ये मुरेल आणि मग आपल्याला लाडू व्यवस्थित बांधता येतील. अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आऊचा खाऊ खा, स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. आता मी हे असं झाकून ठेवणार आहे आणि पाच तासांनी आपण हे बघणार आहोत लाडू बांधता येत आहेत का. जर तेव्हा आपल्याला असं वाटलं क कोरडं आहे तर परत थोडंसं तूप आपण त्यामध्ये ऐन वेळेस ॲड करणार आहोत, आत्तापासून करायचं नाहीये. हे पहा, पाच तासानंतर हे मिश्रण असं झालेलं आहे. मी हे पुन्हा एकदा मिक्सरमधनं काढून घेतलंय, कारण पाच तास ते तुपात व्यवस्थित भिजले सगळ्या पावडरी की जरा मऊ होतात, तरी पण थोडंसं भरड काही राहिलं असेल तर लाडू वळायला अवघड जातं, म्हणून मी एकदा ते मिक्सरमधनं काढून घेतलंय. आता मी तुम्हाला लाडू वळून दाखवते. हे पहा, छान ह्याचा असा लाडू वळला जातोय. हे पहा, आऊचा खाऊ चॅनलवर मी जे काही पदार्थ दाखवते ते आवडत असतील तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हे पहा, आपण ह्या पदार्थाचं नावच दिलंय न्यूट्री-बॉल, म्हणजे लहान मुलांना सुद्धा तुम्ही लाडू खा म्हणलं की मुलं नाही म्हणणार आहेत, त्यापेक्षा न्यूट्री-बॉल असं जरा नवीन नाव दिलं की तोच पदार्थ मुलं छान खातात. आणि हे लाडू छोटे छोटेच करायचे असतात, फार मोठा लाडू करायचा नाही.
असेच छान छान पदार्थ आपल्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जर सांगायचे असतील, आपण केलेले फोटो पाठवले की विचारतात तसं छान झालेत हा, कधी केले, कुठं बघितले, तर आऊचा खाऊ हे चॅनल शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईकांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. आणि रोज माझा काहीतरी एखादा व्हिडिओ तरी चॅनलवर येतोच, त्याचं जर नोटिफिकेशन तुम्हाला हवं असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे पहा किती छान मस्त लाडू झालेले आहेत. अगदी बायकांनी सुद्धा, म्हणजे आता ग-, कामाची गडबड आहे, नाश्ता करायला वेळ नाहीये, तर एक लाडू खायचा आणि ग्लासभर दूध प्यायचं, मस्त पोटभरीचा नाश्ता आणि शिवाय पौष्टिक पण. ह्या मिश्रणात साधारणपणे छोट्या आकाराचे वीस ते पंचवीस लाडू होतात.